अध्याय 16वा. श्री गणेशाय नमः. भक्तजन तारणार्थ यतिरूपे श्री दत्त भुवरी प्रगट होता. अक्कलकोटी वास केला. जे जे झाले त्यांचे भक्त त्यात श्रेष्ठ स्वामी सूत. ऐकता त्यांचे चरित्र महादोष जातील. प्रसिद्ध मुंबई शहरात हरिभाऊ नामे विख्यात. आनंद होते नांदत निर्वाह करीत नोकरीने. कोकणाप्रती राजपूर तालुक्या इटिया गावा सुंदर. हरिभाऊ तेथील राहणार. जात मराठे तयांची. ते खोत त्या गावाचे होते संपन्न पूर्वीचे. त्याच गावी तयांचे माता बंधू राहती. मुंबईत तयांचे मित्र ब्राह्मण उपनाव पंडित. ते करिता व्यापार त्यात तोटा आला तयांसी. एके समयी पंडितांनी स्वामी कीर्ती ऐकली कानी. तेव्हा भाव धरुनी मनी नवस केला स्वामी ते. जरी 8 दिवसात मी होईन कर्जमुक्त तरी दर्शन त्वरित अक्कलकोटी येईन. हरिभाऊ आणि त्यांचे मित्र अफूचा व्यापार करीत त्यात आपणा नुकसान सत्य येईल असे वाटले. त्यांनी काढली एक युक्ती. बोलवूनी पंडिताप्रती सर्व वर्तमान त्या सांगती. म्हणती काय करावे नुकसान भरावयासी द्रव्य नाही आम्हापासी. फिर्याद होता अब्रूसी बट्टा लागेल अमुचा. तेव्हा पंडित बोलले मलाही कर्ज काही झाले निघेल माझे दिवाळे यात संशय असेना. तुम्ही व्हावया कर्जमुक्त यासी करावी युक्ती एक. तुमचा होऊन मी मालक लिहून देतो पेढीवरी. अफूचा भाव वाढला व्यापारात नफा झाला हे सांगावया पंडिताला. मारवाडी आला आनंदे. अक्कलकोटी स्वामी समर्थ प्रातःकाळी वास करीत. त्यांचीच कृपा ही सत्य कर्जमुक्त झालो. गजानन हरिभाऊ पंडित त्रिवर्ग अक्कलकोटी जात. समर्थांचे दर्शन घेत पूजन करती भक्तीने. तेव्हा समर्थे ते असी शिव राम मारुती ऐसी नामे दिदली तिवर्गासी. अनेक मंत्र दिदले पंडितास राम म्हटले, गजानन शिवनाम दिले, मारुती हरिभाऊस म्हटले. तिघे केले एकरूप. मग समर्थे त्यावेळी त्रिवर्ग जवळ बोलविले. तिघासी तीन श्लोक दिले मंत्र म्हणून ते ऐका. श्लोक: गुरु ब्रह्मा गुरु विष्णू गुरुदेव महेश्वरा गुरु साक्षात परब्रह्म तस्मै श्री गुरुवे नमः. ऐसा मंत्र हरिभाऊ ते दिदला. असे समर्थ तेव्हा तयाच्या आनंदाते पारावार नसेची. दुसरा मंत्र गजाननाला तयावेळी श्रीनी दिला. तेव्हा तयाच्या मनाला आनंद झाला बहुसाळ. श्लोक: आकाशात पतित तोय यथा गच्छित सागरम सर्व देव नमस्कार केशव प्रति गच्छिती. संतोषले त्यांचे मन. मग पंडित जवळ घेऊन एक मंत्र उपदेशन केले पावन तयाते. श्लोक: इदमेव शिवम इदमेव शिवम इदमेव शिवम इदमेव शिवम. 300 रुपये तयांनी आणले होते मुंबईहुनी. त्याचे काय करावे म्हणून विचारले समर्था. ऐसा प्रश्न ऐकूनी समर्थ बोलले त्या लागुनी त्याच्या पादुका बनवून येथे आणाव्या सत्वर. काही दिवस गेल्यावरी त्रिवर्ग एके अवसरी उभे राहून जोडल्या करी आज्ञा मागती जावया. आज्ञा मिळता तयासी आनंदे आले मुंबईसी. हरिभाऊच्या मानसी ध्यास लागला स्वामींचा. त्या आत्मलिंग पादुका 14 दिवसापर्यंत देखा. पायी वागवी भक्त सखा दिदल्या नाही कोणाते. हरिभाऊ एके दिनी समर्थना सानिध्य येऊनी दर्शन घेऊन श्रीचरणी मस्तक त्यांनी ठेवले. ते समर्थ तयाप्रती घेऊन या मांडीवरती वरदहस्त सत्वर गती मस्तकी त्यांचे ठेविला. म्हणत तू माझा सुत झालासी आत्ता निश्चित. परिधान करी भगवे वस्त्र संसार देई सोडुनी. मग छाटी कफनी जोळी समर्थे तया ती दिधली. ती घेऊन तयावेळी परिधान केले सत्वर. आत्मलिंग पादुका सत्वरी देती हरिभाऊंच्या करी. म्हणती जाऊन या सागरतीरी किल्ला बांधून राहावे. जाऊन आता सत्वर लुटवी आपुला संसार. लोभ मोह अणुमात्र चित्ती तुवा न धरावा. आज्ञा ऐकून ऐशी आनंदला झाला मनासी. सत्वर आले मुंबईसी साधू वेश घेऊन. असो हरिभाऊनी काय केले, ब्राह्मणासी बोलवले. संकल्प करून ठेवले तुळसीपत्र घरावरी. हरिभाऊ घर लुटविता तारा नामे त्यांची कांता. तरी करी बहुत आकांता घेत उर बुडवूनी. विनविते जोडूनी कर अद्यापि स्वस्थ करा अंतर. आपला हा विचार सोडून द्यावा प्राणप्रिय. ऐशी तियेची उत्तरे ऐकुनिया स्वामी कुमरे. समाधान बहुत प्रकारे करतेसी तियेची. स्त्रियांच्या अंगावरी अलंकार तेही लुटविले समग्र. ते दिदले शुभ्र वस्त्र परिधान करावया. आत्मलिंग समर्थे स्वामी सुता ते दिदले होते. त्या पादुका स्वहस्ते मठामाजी स्थापिल्या. कामठीपुऱ्यात त्या समयी मठ स्थापिला असे पायी. हरिभाऊ होऊन गोसावी मठमाजी राहिले. इति श्री स्वामी चरित्र सारामृत नाना प्राकृत कथा समत सदा भाविक भक्त परिषद षोडशोऽध्याय गोडहा. श्रीरस्तु शुभम भवतु. श्री गणेशाय नम. मागील अध्यायी कथा सुंदर प्रख्यात जे मुंबई शहर तेथे येऊनी स्वामी कुमर मठ स्थापिती त्या समर्थांची. स्वामी नामाचे भजन त्यांचे या चरित्राचे कीर्तन त्याहून व्यवसाय अन्य स्वामीसुत नेती. स्वामीसुताची जननी काकूबाई नामे करुणी तिने हे वृत्त ऐकून दुःख केले अनिवार. निजमातेचा शोक पाहून दुःखित झाले अंतकरण. ते लागे सावरून धरले सत्वर प्रेमाने. नाना प्रकारे स्वामीसुत मातेचे समाधान करीत. मधुर शब्दे समजावीत परमार्थ गोष्टी सांगुनी. यासी पिशाच बाधा झाली किंवा कोणी करणी केली यासी सोय पाहिजे पाहिली पंचाक्षरी आणुनी. त्या समयी प्रख्यात थोर यशवंतराव भोसेकर जयासी देव मामलेदार सर्व लोक बोलती. ऐसा विचार करुनी पोटी दर्शन आल्या उठाउटी सांगितलेल्या सुताच्या गोष्टी मुळापासून सर्वही. ऐकूनिया देव मामलेदार हसून देती उत्तर त्यासी पिशाच लागेल थोर माझेनी दूर नोहेची. ऐसे उत्तर ऐकून दुःखित झाले अंतकरणी. मग ते स्वामी सुताची जननी अक्कलकोटी येतेसे. असो इकडे स्वामी सुत मुंबई माझी वास्तव्य करीत. हिंदू पारसी स्वामी भक्त त्याच्या उपदेश झाले. मठ होता कामठ्यापुरात तेथे जागा नव्हती प्रशस्त. मग दिली कांदेवाडीत जागा एका भक्तिनीने. तारा नामे त्यांची कांता तेही त्रास देत स्वामी सुता परितयाच्या चित्ता दुःख खेद नसेची. प्रथम मुंबई शहरात शके 1792 फाल्गुन कृष्ण त्रयोदशी स्वामी जयंती केली. नगरकर नाना जोशी सहज आले मुंबईसी. त्यांनी ऐकले वर्तमान पाहुनी स्वामी सुताप्रती आनंदले नाना चित्ती. प्रेमानंदे चरण वंदिती स्तवन करीती तयाचे. स्वामी सुते तयासी लाविले स्वामी भक्तीसी. धन्य झाले नाना जोशी रंगले भजनी समर्थांच्या. पुढे जोशी भवानी स्वामींची पत्रिका करुनी ती अर्पया श्रीचरणी अक्कलकोटी पातले. पत्रिका श्रीचरणी अर्पली स्वामी मूर्ती आनंदली. समर्थे त्यासी आज्ञा केली नगारा वाजवा म्हणून. नगारा वाजविता जोशी हसू आले समर्थांसी. पाहुनिया स्वभक्तासी परमानंद झाला. असो अक्कलकोट नगरात शके 1793 प्रथम स्वामी जयंती करीत स्वामी सुत आनंदे. छैलीकेडे ग्रामात प्रथम स्वामी प्रगट होत. विजयसिंग नामे भक्त गोट्या खेळत त्यासवे. स्वामी सुत दिवसेंदिवस स्वामी भक्त करी विशेष. जन लाविले भजनास कीर्तिध्वज उभारिला. मन माझी धरुनी कामना कोणी येतीच दर्शना. त्यासी समर्थ करिता आज्ञा सुताकडे जावयाची. स्वामी सुतही त्याप्रती मनातील खूण सांगती. ऐकुनी जनचकित होती वर्णिती ख्याती सुताची. एकदा सहज स्वामी सुत अक्कलकोटी दर्शना येत. तेव्हा समर्थ राजवाड्यात राहिले होते आनंदे. स्वामी दर्शन घेतल्याविना तो न सेवी उदकन्न. असे दिवस झाले तीन निराहार राहिला. मग वाड्यासमोर जाऊनी आरंभिले प्रेमळ भजन. जे करुणारसे भरले पूर्ण ऐकले आतुनी राणीने. सेवकांसी म्हणे सत्वरी तुम्ही जाऊन या अवसरी. त्या साधू ते मंदिरी प्रार्थुनिया आणावे. पाहून या समर्थासी उल्हास सुताची मानसी. धावून या वेगेसी मिठी चरणी घातली. निजसुता ते पाहुनी आनंदले समर्थ मनी. कर फिरवला मुखावरुनी हस्ती धरुनी उठविले. अक्कलकोटी त्या अवसरी बहुत होते सेवेकरी. परी समर्थांची प्रीती खरी स्वामी सुतावरी होती. स्वामी सुत रात्रंदिन समर्था पुढे करीती भजन. पायी खडावा घालून प्रेमरंगे नाचती. एके दिवशी श्री समर्थ बैसले असता आनंदात. स्वामी सुत भजन करीती पायी खडावा घालून. एकांत समय साधुनी समर्थ सांगती त्या कानी. आम्ही जातो निजधामी वारसा पुढे चालवावा. स्वामी वचने ऐकून स्वामी सुत निशब्द होई. कल्पना नसाये तैसी स्वामी वन कैसे जीवन. वारंवार विनय स्वामीसी ऐसे न करावे काई. मी अजानले गुरु तू माझी आई. स्वामी धरिती हृदयाशी म्हणती आम्हा तव हृदयी वास करू निश्चयी चित्ता न काही करावी. असो मग स्वामी सुत ते स्थळ सोडून त्वरित नगराबाहेर येत मार्ग धरिती मुंबईचा. स्वामी वचनाची दुखवला अंतरी बहु खिन्न झाला. परतून नाही आला जन्मपरी अक्कलकोटी. त्या दुःखे उत्तरोत्तर क्षीण झाला स्वामी सुत. दुःख करी दिवस रात्र चैन नसे क्षणभरी. तोच रोग लागला शेवटी आजारी पडला. ऐसा समाचार समजला अक्कलकोटी समर्थाते. स्वामी सुताची जननी राहत ते त्या स्थानी. तिने हे वर्तमान ऐकून विनवती समर्थाते. मग समर्थे त्या अवसरी मुंबईसी पाठवले सेवेकरी. म्हणती सुता ते सत्वरी मज सानिध्य आणावे. परिसुत त्या माग सांगती आला नाही अक्कलकोटी. विरह दुःख पोटी त्याचे रात्रंदिवस चलतेसे. मग सांगती समर्थ त्यासी घालून पेटीत घेऊन यावे त्वरित. कोणीतरी जाऊनी. तथापि स्वामी सुत पाही अक्कलकोटी आला नाही. दिवसेंदिवस देह क्षीण होत चालला. शेवटी बोलले समर्थ आता जरी नये सत्य तरी तोफ भरून यथार्थ ठेवली ती उडवूकी. याचा अर्थ स्पष्ट होता तो समजला स्वामी सुता. परी तो न आला अक्कलकोटा. जीवित पर्वा न केली आजार वाढला विशेष. श्रावण शुद्ध प्रतिपदेस केला असे कैलासवास. सर्व लोक हळहळती अक्कलकोटी त्या दिनी. समर्थ करीती विचित्र करणी.
बैसले स्नान करुनी, परिगंध न लाविती, भोजनाते न उठती, धरणीवरी अंग टाकीती, कोणा संगे न बोलती, रुदन करती क्षणोक्षणी. इतक्या माझी सत्वर मुंबईहून आली तार, श्रुत झाला समाचार, स्वामी सुत गत झाला. मग काकूबाईंनी सत्वर जवळी केले मुंबापूर. तेथे समजला समाचार, परत्र पावला आत्मज. निजपुत्र मरणावर्ता ऐकुनी करिता आकंता, तो दुःखद समय वर्णिता, दुःख अंतरी होतेसे. असो मग काकूबाई अक्कलकोटी लवलाही परतून आल्या पाही, बोलल्या काय समर्थाते. सुत आपुला भक्त असून अकाली पावला का मरण. मग स्मरती जे हे चरण, त्यांचे तारण होय कैसे. समर्थ बोलले तियेसी, उल्लंघिले आमच्या आज्ञेसी, संधी सापडली काळासी, ओढून बळेची मग नेला. धन्य धन्य स्वामी कुमर, उतरला भवोदधी दुस्तर, ख्याती झाली सर्वत्र, कीर्ती अमर राहिली. इति श्री स्वामी चरित्र सारामृत नाना प्राकृत कथा समर्थ भाविक भक्त परिश्रुत सप्तशुद्ध अध्याय गोढा. श्री भगवत चरण पर्णमस्तु. श्रीरस्तु शुभम भवतु. अध्याय 18वा. श्री गणेशाय नम. स्वामी सुताच्या गादीवरी कोण नेमावा अधिकारी, ऐसा प्रश्न सेवेकरी करिता ती समर्थाते. तेव्हा बोलले समर्थ, सेवेकरी असती सांप्रत, परी एकही मजला त्यात योग्य कोणी दिसेना. जेव्हा येईल आमच्या मानसी, त्या समयी मोरपाखरासी अधिकारू नेमू गादीसी. चिंता तुम्ही न करावी. मोरपाखरा मोरपाखरा समर्थी म्हणती वेळोवेळी, रात्रंदिन तोची चाळा. मोठमोठ्याने ओरडती. आमच्या पाऱ्याची वीट जतन करावी नीट, वारंवार म्हणती समर्थ काकूबाई लागुनी. लपवून ठेविले विटेसी, ती दिली पाहिजे आम्हापासी. याचा अर्थ कवनासी स्पष्ट काही कळेना. असो स्वामीसुताचा भ्राता कोकणात राहत होता. स्वामीसुत मृत्यू पावता वर्तमान कळले त्या. तो केवळ अज्ञान, दादा तयाचे अभिनाम. त्याचे शरीर असमाधान, कृश होत चालला. काकूबाई तयासी आणविले आपणापासी. एके दिवशी समर्थासी दादाप्रती दाखविले. समर्थ बोलले बाईसी, चार वेळा जेवू घालयासी, आरोग्य होईल बाळासी, चिंता मानसी करू नको. त्याप्रमाणे बाई करिता दादासी झाली आरोग्यता. समर्थांची कृपा होता रोग कोठे राहील. केजगाव मोगलाईत तेथे नानासाहेब भक्त, त्यांनी बांधिला श्रीचा मठ, द्रव्य बहुत खर्चिले. श्रीची आज्ञा घेऊन सत्य पादुका स्थापाव्या मठात, या कारणे अक्कलकोटी येत दर्शन घेत समर्थांचे. ते म्हणते काकूबाईसी, पादुका स्थापन करायसी तुम्ही पाठवा दादांसी. समागमे आमुच्या बाई म्हणे तो अज्ञान, तशात शरीर समाधान, त्याची काळजी घेईल कोण. सत्य सांग मज लागी. समर्थ वृत्त ऐकुनी म्हणते द्यावे पाठवूनी, बाळ आहे जरी अज्ञ तरी सांभाळू तयासी. समर्थ पुनश्च बाईसी बोलले, त्यात तुमचे काय गेले, आम्हासी दिसले जे भले तेच आम्ही करू की. शेवटी मंडळीसी सांगती दादासी पाठवले केजे प्रती. पादुका स्थापना झाल्यावरती दादा आला परतुनी. पुढे सेवेकरांस सांगती त्यासी मुंबई पाठवती. ब्रह्मचार्यासी आज्ञा करीती त्यासी स्थापा गादीवरी. दादासी करुनी गोसावी मुंबईची गादी चालवावी. स्वामी सुताची यास धरावी कफनी जोळी निशान. ब्रह्मचारी दादासी उपदेशत दिवस निशी. गोसावी होऊनी गादीसी चालवावे आपण. दादा जरी अज्ञान होता तरी ऐशी गोष्ट करिता नकार म्हणायची सर्वता न रुचे चित्ता तयाच्या. या परी ब्रह्मचार्यांनी पाहिली खटपट करुनी. शेवटी दादांसी मुंबईहुनी अक्कलकोटी पाठवले. समर्थ ऐशा समयासी आज्ञा केली भुजंगासी, घेऊन या माझ्या पादुकांसी मस्तकी ठेव दादाच्या मोर्चले आणून सत्वर धरा म्हणती तया. त्यावरी आज्ञेने प्रमाणे सेवेकरी करता ती तैसेची श्रींच्या पादुका शिरी पडता उपरती झाली त्यांची चित्ता हृदयी प्रगटला ज्ञान सविता अज्ञान केले तया ते. धन्य गुरूंचे महिमान पादुका स्पर्श करून झाले तत्काळ ब्रह्मज्ञान. काय धन्यता वर्णावी. असो दादाची पाहुणी वृत्ती काकूबाई दचकली चित्ती. म्हणे समर्थे दादा प्रती वेड खचित लाविले. ती म्हणे जी समर्था आपण हे काय करिता दादाची या शिरी ठेवता पादुका काय म्हणून. समर्थ बोलले तियेसी जे बरे वाटेल आम्हासी तेची करू तया समासी व्यर्थ बडबड करू नको. काकूबाई बोले वचन एकासी गोसावी बनवून टाकेल आपण मारून इतकेच पुरे झाले. एकूण ऐशा वचनाला समर्थासी क्रोध आला. घाला म्हणती बाईला खोड्या माझी सत्वर. काकूबाईने आकांत करून मांडेला अनर्थ नाना अपशब्द बोलत भाळ पिटत स्वहस्ते. परी समर्थे त्या दिवशी लक्ष तिकडे दिले नाही. दादासी बनवले गोसावी कफनी जोळी अर्पली. दुसरे दिवशी दादासी समर्थ पाठवला भिक्षेसी. ते पाहुणे काकूबाईसी दुःख झाले अपार. समर्थासी हसू आले अधिकच कौतुक मांडले. दादासी जवळ बोलवले काय सांगितले तयासी. अनुसया तुझी माता तिजपाशी भिक्षा मागा आता अवश्य म्हणून तत्वता जननी जवळी पातला. ऐसे बाईने पाहुणे क्रोधविष्ट अंतकरणी म्हणे तुझे हे करणी लोकपवाद कारण. ऐकुनी मातेची उक्ती दादा तिज प्रती बोलती ऐहिक सुखे तुच्छ गमती माते आजपासून. पुत्राचे ऐकून वचन उदास झाले तिचे मन. असो दादा गोसावी होऊन स्वामी भजनी रंगले. काही दिवस झाल्यावरी मग आले मुंबपुरी स्वामी सुताच्या गादीवरी बसून संस्था चालवली. इति श्री स्वामी चरित्र सारामृत नाना प्राकृत कथा समर्थ सदा प्रेमळ परिसोत अष्टादशाध्याय गोडा. श्रीरस्तु शुभम भवतु.